नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अकोला, अमरावती आणि परभणीच्या Manwat या बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव. आज किमान, कमाल आणि सरासरी दर किती आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच माहितीला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती, किमान दर मिळाला आहे सहा हजार पाचशे, कमाल दर मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सरासरी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, किमान दर मिळाला सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर मिळाला सात हजार सातशे सदतीस रुपये आणि सरासरी दर मिळालेला आहे सात हजार सातशे सदतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे Manwat, किमान दर मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर मिळालेला आहे सात हजार दोनशे वीस रुपये आणि सरासरी दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजच्या कापूस बाजार भावांची माहिती. माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन बाजारासह. तोपर्यंत धन्यवाद.